नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हूं मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता एकतीस डिसेंबर पर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आता एकतीस डिसेंबर पर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता किती वाढणार सोयाबीनचा भाव? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता एकतीस डिसेंबर पर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा भाव? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा एकतीस डिसेंबर पर्यंत सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा भाव, या प्रश्नाचं चला घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये होणाऱ्या घडामोडींचा शंभर टक्के परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती होत असतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा भाव आहे सीबॉट वरती तो आहे दहा डॉलर प्रति बुशेल्स. लक्षात घ्या, हा साडेतीन ते चार वर्षाखालचा निच्चांकी स्तर आहे. याच्या खाली सोयाबीनचा भाव जाऊ शकत नाही, गेला तर टिकू शकत नाही. याचा अर्थ लक्षात आला का की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्यासाठी पोषक परिस्थिती आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये डिसेंबर महिन्यात सीबॉट वरती सोयाबीनचा बाजारभाव जर साडे दहा डॉलर प्रति बुशेल्स क्रॉस झाला तर आश्चर्य वाटायला नको. मग आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये होणाऱ्या सकारात्मक बदलाचा परिणाम काय देशातील सोयाबीनच्या भावावरती सुद्धा तेजीचं साम्राज्य प्रस्थापित करू शकतो? होय. तर लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीमुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा तीन ते चार टक्क्यानं वाढू शकतो. सोबतच महायुतीला जे घवघवीत यश मिळालं त्याच्यामध्ये लाडक्या बहिणीसोबत लाडक्या शेतकऱ्यांचाही हात आणि पाठिंबा आहे. आणि याच्यामुळे लक्षात घ्या की महायुती सरकार या ठिकाणी डिसेंबर महिन्यात हमी भावावरती सरसकट सोयाबीन खरेदी करण्याच्या तयारीत आहे आणि सोबतच जी सोयाबीन आहे त्याला त्या ठिकाणी निर्यात जी होते त्याला अनुदान देण्याची शक्यता आहे. या दोन धोरणामुळे सोयाबीनच्या भावामध्ये जर आपल्याला डिसेंबर महिन्यात चांगली तेजी येताना दिसली तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको. आणि लक्षात घ्या, जो सध्याचा भाव आहे जो चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे, हा बाजारभाव शंभर टक्के डिसेंबर महिन्यात वाढणार आणि डिसेंबर महिन्यात कमीत कमी सोयाबीनची भाव पातळी चार हजार तीनशे ते चार हजार आठशे दरम्यान राहणार, याबद्दल हरकत नाही किंवा काही शंका उपस्थित करायचं कारण नाही. आणि एक गोष्ट तुमच्या मनातील कुतूहलाचा उत्सुकतेचा प्रश्न काय, पाच हजार पण भाव मिळणार का आपल्याला डिसेंबर महिन्यात? लक्षात घ्या, चार हजार तीनशे ते चार हजार आठशेची ही भाव पातळी शंभर टक्के गृहीत धरून चला. एखाद दुसऱ्या वेळी पाच हजाराचा भाव मिळाला तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको, पण तुम्ही पाच हजाराच्या या ठिकाणी असताना वाट बघत बघ पाच हजार होईल पाच हजार होईल, पण अशा परिस्थितीत भाव चार हजार सातशे होईल, चार हजार आठशे होईल, चार हजार नऊशे होईल, तिथं जर ही तेजी तुम्ही सोडून दिली तर तुमचं नुकसान होऊ शकते का नाही? म्हणून लक्षात घ्या, एकतीस डिसेंबर पर्यंत देशातील बाजारात सोयाबीनचा भाव चार तीनशे ते चार आठशेच्या दरम्यान राहील. विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा एवढाच सल्ला आहे, साडेचार हजारच्या वर सोयाबीनचा भाव आला की आपल्या आर्थिक गरजेनुसार जर प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल फायदा, कारण सोयाबीनचा भाव काय पाच हजाराच्या वर जाण्याची जास्त शक्यता नाही आणि गेला तर टिकण्याची शक्यता नाही. म्हणून येणारी प्रत्येक तेजी या ठिकाणी आपल्यासाठी सुख मानून तेजीमध्ये जर थोडी थोडी सोयाबीनची विक्री केली तर शंभर टक्के होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.